मुंबई येथे राष्ट्रीय चर्मकार संघाच्या वतीने महामानव व महामातांचा जयंती उत्सव समारंभ व जीवन गौरव पुरस्कार तसेच नवीन कार्यकारिणी नियुक्ती धारावी येथील मनोहर जोशी विद्यालय पटांगणात शनिवार 26 एप्रिल रोजी सायंकाळी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय चर्मकार संघ मुंबई शाखेच्या वतीने करण्यात आले होते. विलास गोरेगावकर अध्यक्ष मुंबई प्रदेश, गणेश खिलारे महासचिव, देविदास खराटे कोषाध्यक्ष यांच्या अथक प्रयत्नांनी व राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार बाबूराव माने यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. दरवर्षी हा संयुक्त जयंती उत्सवाचा कार्यक्रम साजरा करण्यात येत असल्याची माहिती संस्थेच्या वतीने देण्यात आली. या जयंती उत्सवात छत्रपती संभाजी ब्रिगेड, छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड व अन्य इतर संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते हे देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ व शाल देऊन स्वागत करण्यात आले. दरम्यान राजेश शिर्के, दिशा शिर्के आयोजित भीमगीतांचे सुंदर सादरीकरण व समाज प्रबोधन देखील या दरम्यान करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांची भाषणरूपी समाज प्रबोधन पार पडले. यामध्ये आशालता कांबळे व इतर मान्यवरांनी आपले परखड मत मांडत महामानवांच्या आयुष्यपट उलगडून दाखवला. तथागत गौतम बुद्धांपासून ते छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, माता अहिल्या, संत रविदास, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले जीवन समाज उन्नती व देश उन्नतीसाठी अर्पण केले. त्यामुळे आज आपण अभिमानाने जगत असल्याची भावना व्यक्त केली.
या ठिकाणी गेली 15 वर्ष आम्ही एप्रिल मे महिन्यामध्ये महामानव आणि महामातांचा जयंती उत्सव अत्यंत धूमधडाक्यात साजरा करत असतो आणि त्यानिमित्ताने चळवळीसाठी ज्यांनी योगदान दिलेलं आहे अशा लोकांना शोधून काढून त्यांना आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करत असतो. धारावी ही चर्मनगरी आहेच. इथे मोठ्या प्रमाणात चर्मोद्योग चालतो. घराघरात लेदरची पॉकेट बनवले जातात आणि हा कार्यक्रम हा जो या व्यवसायाच्या माध्यमातून चर्मकार समाजाने इथे त्याची एक स्वतंत्र अशी अर्थव्यवस्था निर्माण केलेली आहे आणि ती अर्थव्यवस्था त्या चर्मकार समाजातल्या गरीब माणसाच्या संसाराची जोडली गेलेली आहे. आणि म्हणून आता जो नवीन धारावीचा विकास होतोय त्या विकासामध्ये चर्मकारांना त्यांच्या उद्योगाला एक वेगळा आयाम देण्याच्या अनुषंगाने त्याचा स्पेशल प्लान या ठिकाणी करावा सरकारने आणि चर्मोद्योगाला प्रोत्साहन या ठिकाणी कसं मिळेल, कारण इथला सगळा बनवलेला माल टॅग लावून, लेबल लावून तो अमेरिकेमध्ये चढ्या भावाने विकला जातो आणि चर्मकार समाजातल्या माणसाला त्या बनवणाऱ्या वस्तूचा पुरेसा मोबदला मिळत नाही. आणि म्हणून सगळ्या जातीची, सगळ्या धर्माची चर्मकार समाजातली मंडळी धारावीमध्ये आहेत आणि ती या चर्मोद्योगाशी जोडली गेलेली आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांना सहकार्य कसं मिळेल, सरकारच्या सवलती कशा त्याच्या पदरात पडतील, या अनुषंगाने राष्ट्रीय चर्मकार संघ, आमची सगळी ही नेते मंडळी सातत्याने प्रयत्न करत असतात. सरकारकडे सातत्याने अर्ज विनंती असतात, सरकारकडे निवेदनं असतात, सरकारच्या विरोधात आम्ही मोर्चे नेतो आणि आमच्या मागण्या मंजूर कशा होतील याच्या दृष्टीने आम्ही सातत्याने सगळे लोक प्रयत्न करतो.
सर, आज हा जो जयंती उत्सव सोहळा आपण इथे आयोजित केला, या माध्यमातून आपण जनतेला काय संदेश देऊ इच्छित आहे?
आम्ही चर्मकार समाजातल्या ज्या तत्सम जाती आहेत, जे 100-125 जातीमध्ये आम्ही विभागलो गेलेलो आहोत, त्यामुळे आमची ताकद क्षीण झालेली आहे. आणि म्हणून आम्ही सगळे जण आता त्या छोट्या छोट्या जाती कुरवाळत बसण्याऐवजी आपण सर्वांनी, आपलं सगळ्यांचं चामड्याबरोबर नातं आहे, आपल्या सगळ्यांचं एक तो परंपरेने असलेला उद्योग आहे, पण परंपरेने असलेला चर्मोद्योग आज आमच्या हातात राहिलेला नाही. टाटा, बाटा, लकानी या लोकांनी ते उद्योग आमच्या हातातून पैशाच्या सोबतीवर हिसकावून घेतलेला आहे आणि म्हणून तो व्यवसाय परत आपल्या हातात यावा असं वाटत असेल तर आपण सर्वांनी एक झालं पाहिजे, एका बॅनरखाली एकत्र आलं पाहिजे आणि सरकारच्या विरोधात त्या ताकदीच्या आधारावर आपण भांडलं पाहिजे. आपल्या अस्तित्वाचा अर्थ खऱ्या अर्थाने आपण शोधला पाहिजे, अशा तऱ्हेची आमची भूमिका आहे. आणि या जाती अंताच्या लढाईत ज्यांनी ज्यांनी संघर्ष करत करत ज्यांचं आयुष्य करपून गेलेलं आहे, अशा लोकांचं जग आपल्याला सन्मानित करायचं असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल आणि प्रचंड अशी ताकद आपल्याला निर्माण करावी लागेल, तरच आपल्या प्रश्नाच्या संदर्भात, आपल्या व्यथा वेदनेच्या संदर्भात कुठेतरी ऐकलं जाईल. आणि म्हणून आम्ही सगळ्या या पोटजातीमध्ये एकोपा व्हावा म्हणून आम्ही प्रयत्न करू.
मी राम महादेव कदम, राष्ट्रीय चर्मकार संघाच्या स्थापनेपासून आदरणीय बाबूराव मानेंबरोबर कार्यरत आहोत. प्रत्येक समाजाच्या घटकांच्या अडचणी, मग तो कामगार असो, तो अधिकारी असो, तो व्यावसायिक असो किंवा तो गटे कामगार असो, यांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या त्या समस्येला आम्ही 95 सालापासून वाचा फोडून न्याय मिळवून दिलेला आहे. आणि त्याचंच फलितही आज इथे आजच्या या जयंतीला असलेली गर्दी ही एकमेव संघटना चर्मकारांची अशी आहे की ही गटापासून गणापासून BMCच्या वार्डापर्यंत ज्या ज्या समस्या त्या समस्येला हात घालून थांबत नाही, तर त्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहत नाही. असे हे आमची जी संघटना आहे ही आज 30-32 वर्ष कार्यरत आहे आणि या संघटनेमध्ये माझा सहभाग 95 सालापासून आला. प्रत्येक पदावर मी न्यायात गेलो. याच संघटनेचा मी राष्ट्रीय अध्यक्ष होतो. आता साहेबांनी मला आजच आजच्या बैठकीमध्ये त्यांनी मला समाजाचं नेते हे पद दिलेलं आहे आणि या पदावर राहून जी या आमची जी कार्यकारिणी असेल, ही आमची टीम असेल, ती शहरातली असो ग्रामीण असो, जे जे प्रश्न येतील, जे जे अन्याय अत्याचाराच्या गोष्टी असतील, या गोष्टीला हात घालून या नवीन कार्यकारिणीकडनं आम्ही निश्चित काम करून घेऊ आणि साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन निश्चित समाजाला न्याय मिळेल. आणि नुसतं चर्मकाराला नाही, ज्या ज्या चर्माशी ज्याचं जर नातं आहे असे ढोर, होलार आणि बहुजन समाज. आणि आजच्या बैठकीला तर संभाजी ब्रिगेडचे सुद्धा कार्यकर्ते आले होते, त्यांनी सुद्धा या मुद्द्याला हात घालून जे आजचे मराठा बांधव ओबीसीसाठी हक्क बांधतायत त्यांनाही साथ द्यायची किंवा त्यांनाही आमच्या संपर्कात आणून ती ताकद आमच्या चर्मकार समाजाबरोबर बहुजन समाजाबरोबर कशी आणता येईल असे आम्ही प्रयत्नवादी राहू. निश्चित प्रयत्न आम्हाला मिळतील अशी रोहिदासांचा आशीर्वाद आमच्या मागे आहे. बाबूरावांसारखं खंबीर नेतृत्व आहे आणि आता नवीन टीम आहे. निश्चित एक चांगलं काम, चांगली दिशा द्यायचं आम्हाला आशा आहे.
ही प्रवृत्ती घ्या. मी सूर्यकांत गवळी, राहणार पुणे. आजच माझी नियुक्ती माननीय माजी आमदार आपले बाबुराव माने साहेबांनी राष्ट्रीय चर्मकार संघामध्ये महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड केल्यानिमित्त त्यांना आपण धन्यवाद देऊ इच्छितो. या संघाच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये बाहेरील संपूर्ण भारतामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्हा चर्मकार समाज बांधवांना माझ्या आमच्या उपजातींना एकत्र आम्ही करणारच आहोत. हे करीत असताना या त्यांची संख्येचा विचार करावा. ह्या संख्येचा विचार करत असताना आज मितीला आमच्या जवळजवळ 24 ते 25 कोटी लोकसंख्या संपूर्ण देशामध्ये, त्या अनुषंगाने आमच्या समाज बांधवांना कितपत शैक्षणिक, राजकीय, आर्थिक आणि शासनाच्या तिजोरी जे या ठिकाणी अधिवेशनामध्ये किंवा वित्तीय विभागातून आम्हाला सामाजिक न्याय विभागामध्ये किंवा चर्म महामंडळामध्ये निधी टाकला जातो, परंतु तो निधी आम्हाला मोठ्या याने टाकला जातो, परंतु तो निधी परस्पर इतर खात्याकडे वळवला जातो. यापुढे अजिबात असं चालू देणार नाही. अशी भूमिका कुठलंही शासन करत असेल तर आम्ही त्यांना ठणकावून जाब विचारू. आमचा निधी आमच्या समाजाच्यापर्यंत तळागाळापर्यंत गावागावात गेला पाहिजे. यासाठी मधले असलेल्या शासकीय अधिकाऱ्यांशी आम्ही संवाद साधू, संविधानिक कायद्यातून पालन करू आणि वेळ प्रसंगी त्यांनी ऐकले नाही अशा जाड कातडीच्या लोकांना सुद्धा अधिकाऱ्यांना आम्ही ठणकावून सांगू, आमचा निधी आमच्या समाजापर्यंत आला पाहिजे. त्याचबरोबर पुढे जाऊन केंद्र सरकारने आता अ ब क मध्ये आर्थिक आणि सामाजिक त्यामुळे वर्गवारी केलेली आहे. या वर्गवारीनुसार सुद्धा आम्हा चर्मकार बांधवांना जो आमचा ठेवा असेल, जो आमची मागणी असेल, त्यामध्ये आम्ही जी केलेली मागणी असेल, उदाहरणार्थ की विभागामध्ये प्रत्येक राज्याच्या 6 विभागामध्ये संत रोहिदास महाराजांचं मंदिर उभं राहावं, तर केवळ जागा मिळत नाही हे कारण दाखवून शासन तो निधी तसाच ठेवला जातो. परंतु यासाठी शासनाने ती जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी अगदी 50-50 कोटीचा निधी इथं पडलेला असतो, परंतु जागेअभावी तो इथं वर्ग केला जातो. अशा मी बाबुराव माने साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही समोर राज्याची टीम आणि महाराष्ट्र मुंबईसह आम्ही एकत्र येऊन यापुढे आम्ही आमचा हल्ला आमच्या समाजासाठी शिव फुले शाहू आंबेडकर विचारधाराने नक्की मांडू, त्याची वाटचाल करू ही या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
मी स्मिता विजय नॉटन, राहायला पुण्यात असते. आज राष्ट्रीय चर्मकार संघाची जी संयुक्त जयंती इथं साजरी करण्यात आली, ती साजरी करत असताना मनामध्ये एक विचार येऊन गेला की आमचा आधीच दलित समाज आणि त्यातून त्या महिलेला न्याय कसा मिळवून द्यायचा यासाठी जी नियुक्ती झालेली आहे, मीराताई शिंदे असतील, सूर्यकांताप्पा गवळी असतील आणि मुंबईमधून कार्य करण्यासाठी, कारण जे मुंबईमध्ये उगवतं ते महाराष्ट्र स्वीकारतं, मग अशाच संकल्पने आम्ही काम करत असताना शारदाताई नवले असतील आणि आमच्या सर्वांचे नेते म्हणून जे माजी आमदार बाबुरावजी माने यांचं जे नेतृत्व मी स्वीकारलेलं आहे. मी मूळ आंध्र प्रदेशची आहे, मादिगा समाजामधून आहे, तेलुगू अतिशय चांगल्या पद्धतीने मी मांडू शकते आणि तिथे ज्या गोष्टी.
जय भीम, जय रविदास. मी राष्ट्रीय चर्मकार संघाची मुंबई अध्यक्ष आहे. शारदा नवले माझं नाव. राष्ट्रीय चर्मकार संघाच्या माध्यमातून जी प्रबोधन परंपरा आहे ती आम्ही चालू करत आहोत. कारण आजपर्यंत चर्मकार समाज हा देवाधर्मामध्ये गुंतून राहिलेला होता. हळूहळू चर्मकार समाजाला जे सवलतींच्या आरक्षणाच्या माध्यमातून जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे ते कशामुळे मिळालेलं आहे? हा जो सांस्कृतिक संघर्ष आहे, हा सांस्कृतिक संघर्ष समाज माध्यमांमध्ये नेण्याचं काम हा राष्ट्रीय चर्मकार संघ करणार आहे. कारण आजपर्यंत हजारो वर्ष आमच्या पिढ्या या गुलामगिरीतच होत्या आणि त्यामुळे जेव्हा बाबासाहेबांनी जे बाबासाहेबांचे ते हात, ज्या हातामध्ये आईची माया, बापाची भूमिका आणि एक कणखर नेतृत्व होतं, त्या हाताने हे संविधान लिहिलेलं आहे. आणि या संविधानाच्या माध्यमातून आज हा चर्मकार समाज सुशिक्षित झालेला आहे. बाबासाहेब काय म्हणतात की माझा स्त्रियांच्या संघटनेवर अपार विश्वास आहे.
स्त्रिया ज्या प्रमाणामध्ये प्रगती करतील त्या प्रमाणामध्ये तो समाज प्रगतिशील राहणार आहे. आणि म्हणून सगळ्यात आधी स्त्रियांच्या संघटना ज्या आहेत त्या आम्ही खेडोपाडी जाऊन बांधणार आहोत. मुंबईमध्ये सुद्धा आमचं हे कार्य चालू राहणार आहे, कारण 18 पगड जातीमध्ये अडकलेला हा समाज जो आहे तो आम्ही एकत्रित बांधण्याचं काम करणार आहोत. हजारो वर्ष ज्या
महापुरुषांची एकत्रितपणे जयंती उत्सव साजरा करण्याचं माने साहेबांनी जे योजले आहे त्याच्या मागे फार मोठा उद्देश होता की बाबा 18 पगड जाती, चर्मकार समाजातील पोट जाती सर्वांना एकत्रित करून आपल्याला यापुढे बरोबर घेऊन जायचं आहे आणि या निमित्ताने सर्वजण या ठिकाणी एकत्रित येईल हा त्यांचा मानस होता. कारण पुढची लढाई फार मोठी आहे. शहरी भागामध्ये महिलांवरती अत्याचार कमी होतात किंवा जे काही ॲट्रॉसिटीसारखे जे कायदे आहेत त्यांची माहिती शहरी भागामध्ये नाही किंवा त्यांना जास्त करून गरज लागत नाही, पण ग्रामीण भागामध्ये महिलांवरती जास्त अन्याय अत्याचार होतात आणि त्या ठिकाणी मग ती आपण दलित आहोत कितीही शिकलो तरीसुद्धा दलित ही जी मागची हे आहे तर ते पुसलं जात नाही. दलित हा शब्द लागतोच मागं आणि तो जास्त करून ग्रामीण भागात त्रासदायक आहे. तर ग्रामीण भागातील महिलांना सुरक्षित कसं वाटेल, त्यांच्यावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराला आपण कशा पद्धतीने त्यांच्या बाजूने आपण कशा पद्धतीने लढा उभा करणार, यासाठी आता इथून पुढची आपली आखणी असणार आहे. त्यासाठी गावागावामध्ये तालुक्यामध्ये महिला संघटन जास्तीत जास्त वाढवणं, जेणेकरून महिलांना कायद्याचं नॉलेज असणं गरजेचं आहे. कायद्याची माहिती असली तर महिलांवरती जे अन्याय अत्याचार होतात त्याला महिला सक्षमपणे सामोरे जाऊ शकतात आणि तशा पद्धतीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. आता आदरणीय माने साहेब असतील, आता नवीन नियुक्ती झालेले आमचे सूर्यकांतजी गवळी साहेब असतील, आमच्या या प्रवक्त्या म्हणून जे आता हे केलं त्यांच्या त्याही फार हुशार आहेत. म्हणजे सगळे आता जे नवीन जी कार्यकारिणी झालेली आहे हे जुन्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सक्षमपणे यापुढे काम करणार आहे आणि प्रत्येक तळागाळातल्या महिलांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
राष्ट्रीय अध्यक्ष बाबूराव माने यांनी चर्मकार व देशभरातील चर्मकारांच्या 100हून अधिक जाती जमातींना एकत्र करण्याचा निर्धार केला आहे. यामध्ये प्रामुख्याने मादिगा, होलार, ककया, हरळ्या, अहिरराव, मच्छगार आदी जातींचा समावेश होता. समाजात वर्षानुवर्षे विविध प्रकारे समाज सुधारणा, प्रबोधन, सेवा अशा कार्यात कार्यरत असलेल्या ज्येष्ठ व्यक्तींना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये बाबूराव सोनवणे, सुधाताई जोगदंड, रमाकांत नारायणे, राजाभाऊ शिंदे, शहाजीराव सातपुते आदी मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह देऊन राष्ट्रीय अध्यक्षांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.